नमस्कार, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय वी ना नातू लिखित आधीच पुणे गुलजार, प्रकरण 12, तालमी व व्यायामशाळा. इतर शहरांप्रमाणे पुण्यातही सर्व जमातीत व्यायाम करून शरीर कमाविण्याचा शोक होता. सार्वजनिक व्यायामशाळांना तालमी म्हणण्याचा प्रघात का व कसा पडला हे सांगणे कठीण आहे. कठीण अशाकरिता की तालीम हा मूळचा मराठी शब्द नसून तो उर्दू किंवा फारशी असावा. सोयीकरिता तो आपण हिंदी आहे असे समजू. हिंदीत तालीम ह्या शब्दाचा अर्थ शिक्षण किंवा सराव असा होतो. महाराष्ट्रात ज्याला तालीम म्हणतो त्यालाच उत्तर भारतात कसरतखाना किंवा आखाडा म्हणतात. तालीमखाना म्हणत नाहीत. तालीमखाना हे एक औषधी घटकाचे नाव आहे. पौरुषत्वात जोर येण्यासाठी सालम मिश्री, सफेद मिश्री, पंजाब मिश्री या औषधी घटकाचा पण उपयोग करतात. लंगोटाच्या बाबतीत हाच प्रकार आढळतो. साऱ्या भारतात पुरुष मंडळी काही विशिष्ट वयोमर्यादेपर्यंत या वस्त्राचा उपयोग करतात, पण या वस्त्राचा भारतात प्रवेश झाला तो इराणमध्ये धार्मिक असहिष्णुतेमुळे परागंदा होऊन भारतात आश्रय घेतलेल्या झोरोस्टरच्या अनुयायांमुळे. यांनाच आपण पारशी म्हणतो. ही माहिती will Durant या अमेरिकन इतिहासकाराच्या स्टोरी ऑफ सिव्हिलायझेशन खंडातील our oriental heritage या खंडात वाचावयास मिळते. तालमीत मेहनत करणाऱ्यांचा लंगोट त्रिकोणी तर इतरांचा गोल आकाराचा आढळे. चोळखण आळीत तयार लंगोट मिळत, आजही मिळतात. गणेश पेठेतील चंदूभाई वस्ताद तालीम ही पुण्यातील पहिली सार्वजनिक तालीम असे समजतात. ही तालीम मुसलमान समाजाची, पण त्यात हिंदू तरुण पण मेहनत करीत. पुण्यास ज्या वर्षी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अधिवेशन भरले होते त्या वर्षी निघालेल्या पहिलवानांची मिरवणूक याच तालमीपासून निघाली होती. याच वर्षी अधिवेशनात परिषदेतर्फे भारतीय कुस्तीच्या इतिहासाचा एक ग्रंथ प्रकाशित झाला होता. त्यात शिवकालात सैनिक मावळ्यांना दिल्या जाणाऱ्या लष्करी शिक्षणात बोथाटी, दांडपट्टा, फरीकदगा, लाठी, कुस्ती, मल्लखांब या व्यायाम प्रकारांचा उल्लेख आहे. त्यातील मल्लखांबाचा उल्लेख चुकीचा आहे, कारण शिवाजीच्या काळात मल्लखांब नव्हता. सातारचे पहिले शाहू महाराज शिकारी करता गेले असताना त्यांनी झाडाशी खेळत असलेले एक अस्वल पाहिले. त्यावरून त्यांना मल्लखांबाची कल्पना सुचली. त्यांच्या कल्पनेला मूर्त आणि शास्त्र सुद्धा रूप दिले ते पुण्याच्या बाळंभट दादांनी. पुरलेला मल्लखांब, टांगता मल्लखांब, वेताचा मल्लखांब, दोराचा मल्लखांब या त्याच्या पुढील प्रगत पायऱ्या. पुण्यात उत्तम मल्लखांबपटू म्हणून बाणे यांचा उल्लेख करतात. मल्लखांब आणि तोलाची कामे यात यांचा हातखंडा.
लक्ष्मी रोडवरील गोखले हॉल समोरील एकेकाळी असलेल्या सातारकर हेल्थ होम या मांसाहारी उपहारगृहाच्या वाढदिवसाचे प्रसंगी बाणे यांनी करून दाखविलेली मल्लखांबाची प्रात्यक्षिके खरोखरीच अप्रतिम होती. तसेच पुणे विद्यार्थी गृहाच्या तिसऱ्या मजल्याच्या कठड्यावरून बाणे यांनी हातांवर करून दाखविले तोलाचे काम खरोखरीच साहसपूर्ण होते. हे गृहस्थ अजूनही रस्त्याने आपल्याच तंद्रीत जाताना दिसतात. भवानी पेठेतील चुडामण तालीम, बनकर तालीम, नरपतगीर चौकातील खडेपीर तालीम, नाना पेठेतील साखळीपीर तालीम, डोके तालीम, मंगळवार पेठेतील काशीगर वस्ताद तालीम, अगरवाल तालीम, कसबा पेठेतील फणीआळी तालीम, बुधवार पेठेतील शालूकराच्या बोळातील धेनुवल्लभ वस्ताद तालीम, शुक्रवार पेठेतील डोंगरे तालीम, चिंचेची तालीम, जगोबादादा तालीम, गंज पेठेतील लहुजी वस्ताद तालीम, पाराची तालीम, देवळाची तालीम, टिळक रोडवरील दिसले तालीम, सदाशिव पेठेतील निंबाळकर तालीम, खालकर तालीम, वझे यांची अच्युतानंद व्यायामशाळा, आता अस्तित्वात नसलेली भटगुरूंची तालीम, शिवाजीनगर गावठाणातील तालीम या माझ्या आठवणीतील तालीमा दृष्टीस पडतात. याशिवाय विराची तालीम, हमालाची तालीम, पत्र्याची तालीम या तालमी पण होत्या. टिळक रोडवर महाराष्ट्र व्यायाम मंडळ होते व आहे. दारुवाला पुलाच्या जवळ असलेले समर्थ व्यायाम मंदिर हेही जुनेच. लहुजी तालमीचे लहुजी वस्ताद हे वासुदेव बळवंत ह्या क्रांतिकारकाचे व्यायाम क्षेत्रातील गुरु. हिंदूंच्या तालमीतील गुरुला वस्ताद तर मुसलमानांच्या तालमीतील गुरुला खलिफा म्हणत. ब्राह्मण समाजातील तरुण महाराष्ट्र व्यायाम मंडळ निंबाळकर तालमी समोरील वझे तालीम किंवा फार झाले तर समर्थ व्यायाम मंदिर येथेच आढळत. तर बहुजन समाजातील तरुण समर्थ व्यायाम मंदिर वगळता ब्राह्मणांच्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वरील दोन संस्थांमधून अजिबात आढळत नसत. या दोन्ही प्रकारच्या तालमींचे वर्णन वाचल्यावर असे का याचा उलगडा होईलसे वाटते. ज्या तालमीच्या रस्त्यावरून दिसणाऱ्या दर्शनी भिंतीवर वाळुंजकर पेंटरांनी रंगविलेले पहिलवानाची व वाघाची लढत दर्शविणारे चित्र असेल ती बहुजन समाजाची तालीम असे अगदी हमखास समजावे. अर्थात प्रत्येक तालमीच्या बाहेरील भिंतीवर असे चित्र असेलच किंवा असलेच पाहिजे असा काही नियम नव्हता. नारायण पेठेतील लोखंडे तालमीच्या व भवानी पेठेतील बनकर तालमीच्या बाह्य भिंतीवर अशी चित्रे आढळत. मेहनतीची वेळ ठरलेली नसे. या तालमींना पोटमाळा असे. त्यावर आजूबाजूच्या खेड्यातून कुस्तीच्या प्रेमापोटी आलेले अशिक्षित तरुण राहत. ते दोन्ही वेळचा स्वयंपाक पण तेथेच करीत, तेथेच जेवत. तिथे राहणाऱ्या प्रत्येकाची स्वतःचे सामान ठेवण्यासाठी एक लाकडी पेटी असे. फावल्या वेळी माझा टॉवेल कुणी घेतला, म्हाद्या जरा रॉकेल आणना, तुझ्याकडे काड्यापेटी आहे का, असे संवाद चालत. फारच खुशीत असले तर एकमेकास आपलेपणाने शिव्या पण देत. सुकळीच्या हा त्यांचा आवडता शब्दप्रयोग. नवी पेठ तालीम सोडली तर बहुतेक तालमीतून आखाड्याचा आकार तसा लहानच. आखाड्याच्या वरच्या भिंतीतल्या कोनाड्यामध्ये पूर्वेकडे नाहीतर पश्चिमेकडे तोंड करून बसवलेली मारुतीची मूर्ती दिसे.
दर शनिवारी संध्याकाळी आखाड्याच्या मधोमध फावड्याच्या सहाय्याने शंकराची पिंडी करीत. तालमीतल्या सर्व जोड्या, दगडी चाक वगैरे हारीने मांडीत. मारुती पुढे पणती लावत मारुतीला हार घालत उदबत्त्या जाळीत. आखाड्यात मांडून ठेवलेल्या साधनांवर गुलाल, फुले उधळीत, नारळ फोडीत व त्यांच्या शेंड्या नारळाच्या कवचाचे तुकडे वाटेल तिथे फेकत. बाजूला कोपऱ्यात गोळा करून टाकणे हा प्रकार नाही. सकाळ संध्याकाळ तालमीचा केर काढणे विरळाच. व्यायामाचे प्रकार ठराविक, त्यामुळे हे पहिलवान शरीर कमावलेले वाटले तरी त्यांचे शरीर रेखीव दिसत नसे. काही काही पहिलवानांचे काम चढवलेले असत. आखाड्यातल्या मातीत पहिलवानाच्या कानाखाली सुपारी ठेवून जोराने थप्पड मारली की कान सुजून त्याचे भजे होई. चढविलेल्या कानाचा कोणी दिसला की हा कोणे एकेकाळी पैलवान होता हे समजण्यास अडचण पडत नसे. काही काही तालमीत पीर असत, हाजी मलंगचे फोटो असत, त्यांची पण पूजा होई. पोटमाळ्यावर राहणाऱ्या होतकरू पहिलवानांच्या प्रातर्विधीकरता खास अशी सोय असे. आजूबाजूच्या बहुजन समाजाच्या मालकीच्या वाड्यात नाहीतर म्युनिसिपाल्टीने बांधलेल्या संडासाचा हे उपयोग करीत. पाण्याच्या भांड्याला डबडे किंवा टिनपाट म्हणत. नरपतगीर तालमीचे वस्ताद होते घोले, निंबाळकर तालमीचे वस्ताद होते लेले, रावजी बुवा कोंढाळकर व शेळके. जगोबा दादा तालमीचे वस्ताद होते भागोजी नांगरे. चंदूभाई वस्ताद तालमीचे खलिफा होते गुलाम दस्तगीर. चंदूभाई तालमीची जुनी इमारत बाहेरून पांढरा रंग लावलेली असे. प्रथम दर्शनी दिसे ती पडवी. या पडवीत एक मोठे थडगे होते. शेजारीच जमिनीवर सतरंजी अंथरून ठेवलेली व त्यावर बसलेले गुलाम दस्तगीर सकाळ सायंकाळी दिसत. तालमीच्या वरतीच त्यांचे स्वतःचे राहते घर होते. माझ्या पाहण्यात आलेले गुलाम दस्तगीर म्हातारपणाकडे झुकलेले, कमरेच्या लुंगीशिवाय अंगावर कपडा नसलेले, अफलातून चरबी वाढलेले होते. त्यांना दिसणे अशक्य व्हावे इतकी चरबी त्यांच्या डोळ्यावर होती. त्यांच्याशी कुणी बोलताना किंवा ते कुणाशी बोलताना मला आढळले नाही. रस्त्यावरून कुणीही जाणाऱ्याचे लक्ष वेधून घेईल असे त्यांचे व्यक्तित्व होते. लोकमान्य टिळकांच्या काळापासून त्यांना मुसलमान समाजात मानाचे स्थान होते. पुण्यातील हिंदू मुसलमानांच्या जातीय दंगली दोन्ही जमातीत सलोखा राखण्याचे कर्तव्य हे करीत असल्याचे ऐकले. पहाटे 5 वाजल्यापासून साधारण 7 वाजेपर्यंत जोर, बैठका, जोडी, आखाडा खंदणे, आखाड्याच्या मध्यभागी टांगलेला जाड दोर हाताने चढणे हे व्यायाम प्रकार चालत. दुपारी 3 ते 5, 5:30 वाजेपर्यंत आखाड्यात लढत चाले. कुस्तीच्या सरावाला लढत म्हणत. लढत संपल्यावर पहिलवान मंडळी 5-50 सपाटे मारीत. एक बैठक झाली की एक जोर मारायचा, पुन्हा बैठक झाली की एक जोर मारायचा. या व्यायाम प्रकाराला म्हणतात सपाटे. यात बरीच दमछाक होई. हे आटोपल्यावर तंबाखू चुन्याचा बार भरीत. कोपऱ्यात थुंकत लढत सुरू असता थुंकी आल्यास आखाडा सोडून आजूबाजूला थुंकण्यात किंवा लांबवर पिचकारी मारण्यात यांचा हातखंडा.
कुस्ती करण्याचे आधी गळ्यातला ताईत किंवा गंडा तुटू नये म्हणून मारुती शेजारी ठेवीत. हे सर्व संपल्यावर घाम आणि मातीने लडबडलेले पहिलवान मोकळ्या हवेत बसून नाहीतर आखाड्यातच आडवे पडून अंग सुकवीत व नळाला पाणी आले की नाही याची वाट बघत. तालमीतल्या छोट्याशा बाथरूमच्या न्हाणी ट्रॅकच्या आजूबाजूस खूपच तांबडी माती आढळे. छोटे छोटे पैलवान बड्या पैलवानांसाठी थंडाई वाटताना आढळत. थंडाई हा पहिलवानांच्या खुराकाचा एक प्रकार. या तालमीतून मेहनत कुस्ती मारणारे बहुसंख्य पैलवान अशिक्षित असत. त्यांच्या कुस्त्या बहुतेक फुले मंडईच्या गाळ्यात ठरत. बैठकीला संबंधित तालमीचे वस्ताद हजर असत. इनाम 300 रुपयांपासून फार झाले तर 1000 रुपये असे. पुणे शहर तालीम संघातर्फे या कुस्त्या मैदानात खेळल्या जात. गणेश पेठेतील गुलाबराव गोंधळे व म्युनिसिपल शाळेत शिक्षकाचे काम करणारे हंडे मास्तर हे तालीम संघाचे पदाधिकारी होते. सध्याचा शिवाजी आखाडा त्यावेळी नव्हता. सध्याच्या पुणे कॉर्पोरेशनच्या इमारतीसमोर नदीकाठी कुस्त्यांचे मैदान आखाड्यात भरत असे. इनामी कुस्ती ठरलेले पहिलवान कमरेला स्वच्छ लुंगी, पैरण, पटका नाहीतर गांधी टोपी, उपरणे या अवतारात तालमीच्या इतर पहिलवानांच्या घोळक्यात मैदानात येत. त्या दिवशी तालमीत कोणीही मेहनत करीत नसत. सुरुवातीला छोट्या कुस्त्या होत. प्रत्येक तालमीच्या बाहेर कुस्तीचे भले मोठे हँडबिल म्हणजे वॉल पोस्टर लावीत. मुख्य कुस्तीच्या दोन्ही पहिलवानांचे उघडे फोटो त्यावर छापित. जाहिरातीत वाघासिंहाची लढत असा शब्दप्रयोग असे. मुख्य कुस्ती फारच उशिरा सुरू होई. कुस्ती निकाली होणे अथवा पंचांचा निर्णय उभय पक्षांना मान्य होणे विरळा. विजयी पहिलवानाला त्याच्या तालमीचे इतर पहिलवान खांद्यावर बसवून ढोल, लेझीम, ताशाच्या गजरात आणीत. पडेल पहिलवान मात्र गाजावाजा न करता येई. दुर्दैव असे की पडेल पहिलवानास पुन्हा कधीही जोड मिळत नसे. तालीम पेशा सोडून तो पोटापाण्याचा इतर व्यवसाय शोधी. महाराष्ट्र व्यायाम मंडळाच्या शिवरामपंत दामल्यांनी संस्थेतर्फे भरविल्या जाणाऱ्या मैदानात पडेल पहिलवानास पुन्हा जोड देण्याची प्रथा सुरू केली. मैदानात कुस्ती खेळलेले ब्राह्मण पैलवान माझ्या पाहण्यात नाहीत. मैदाने वारंवार भरत नसत. अशा वेळी तालमीचे बारीक सारीक पैलवान जत्रेत होणाऱ्या किंवा उरसात होणाऱ्या मैदानात खेळत. विजयी झाल्यास इनाम काय तर एक नारळ आणि 5-10 रुपये. आजही आश्चर्य अशाचे वाटते की या तालमीतून कोणी मल्लखांबपटू आढळत नसत. मल्लखांब असलाच तर तो नावापुरता. आधुनिक व्यायाम पद्धतीने पैलवान कसकसा वाढवावा हे यांना माहीत नसावे. कुस्ती ठरल्यावर यांच्या खुराकात दूध, मटण, कोंबडी, बदाम, बकऱ्याच्या पायाचे सूप यांचा समावेश असे. अर्थात हा खर्च कंत्राटदाराकडून घेतलेल्या आगाऊ रकमेतून होई. दिल्लीच्या शाकाहारी सतपालने मांसाहारी चांगल्या चांगल्यांना आसमान दाखविले. पुण्याच्या पूर्व भागातील नागरिकांच्या सोयीसाठी दारुवाला पुलाशेजारी समर्थ व्यायाम मंदिर ही व्यायामशाळा होती. पुण्याचे प्रसिद्ध वैद्य पु. ग. नानल हे या संस्थेच्या संस्थापकांपैकी एक होते. त्यांच्याशिवाय चिरमुले व सोलापूरकर या गृहस्थांनी पण संस्थेच्या स्थापनेला हातभार लावलेला होता.
साधारणपैकी बांधलेली जराशी मोठी पत्र्याची शेड हे या व्यायामशाळेचे स्वरूप होते. एका बाजूला जोर बैठका मारण्याची सोय होती, तर दुसऱ्या बाजूला मल्लखांब, डबल बार ही साधने असून वेट लिफ्टिंगचे थोडेसे सामान पण होते. समोरच रस्त्यालगत असलेल्या मैदानापैकी बराचसा भाग काही वर्षांपूर्वी रस्ता रुंदीत गेला. या संस्थेत मैदानी आणि मर्दानी व्यायाम प्रकार शिकविले जात. प्रत्येक बलोपासकास मासिक फी द्यावी लागे, त्या बदल्यात ओळखपत्र दिले जाई. मैदानात रोज सायंकाळी लहान वयोगटातील मुलामुलींना खेळ शिकविण्याची सोय होती. इतरांसाठी व्यायामाची वेळ पहाटे 5 ते 8 व सायंकाळी 5 ते 8 अशी होती. कुस्तीचा हौदा असून कोणी कुस्ती खेळताना फारसे दिसत नसे. बॉक्सिंगचा सराव, सिंगल बार, डबल बार, दोरीवरच्या उड्या हे नेहमीचे दृश्य असे. कॅम्पमधील दस्तूर मेहेर रोड, परांजपे क्लासेस चालविणारे परांजपे हे संस्थेचे कर्तबगार पदाधिकारी होते. त्यानंतर आले पांढरे आणि मग बँकेत नोकरी करणारे चौहान. गौस खान नावाचे एक शिक्षक वेटलिफ्टिंग शिकवीत. माझ्या वेळी सोमवार पेठेत राहत असलेले AV भट या संस्थेत व्यायामास येत. यांनीच पुढे बांधकाम व्यवसायात बराच लौकिक मिळवला. पराडकर, देशपांडे हे बलोपासक बॅलन्सिंगची कामे उत्तम करीत. काकडे नावाचे संस्थेचे रखवालदार पण होतकरूंना निरनिराळे व्यायाम प्रकार शिकवीत. लहान मुलामुलींना तोलाची कामे शिकविण्याकरिता एकेकाळी सर्कसमध्ये काम केलेल्या एक स्त्री शिक्षिका होत्या. संस्थेच्या मैदानावर रोज रात्री वंदे मातरम ही प्रार्थना होई. माझ्या माहितीप्रमाणे सध्या बलोपासकांची संख्या हजाराच्या घरात आहे. पुण्याच्या सोमवार, कसबा, गणेश, नाना रास्ता या पूर्व भागातील पेठातील रहिवाशांना या संस्थेचा चांगला उपयोग होई. डॉक्टर बंदोरवाला हे पारशी गृहस्थ संस्थेच्या कामात खूप रस घेत. पुण्यात त्या काळी पाश्चात्य पद्धतीच्या व्यायाम प्रकारांची ओळख करून देण्याचे श्रेय वाडिया मूव्हीटोनच्या हाणामारीच्या चित्रपटातून नायकाची भूमिका करणाऱ्या जॉन कॉवस यांना द्यावे लागेल. सोलापूर बाजारजवळील एका मोठ्या प्रशस्त आणि उंच शेडमध्ये महम्मद हनीफ यांच्या सहकार्याने त्यांनी युनायटेड बारबेल क्लब स्थापन केला. तिथे press, bench press, back press, squat full आणि half shrug, curling, neck bridge, deadlift या पाश्चात्य पद्धतीचा व्यायाम घेण्याची भरपूर साधने होती. सभासदास वर्गणी द्यावी लागे. बहुतेक सर्व सभासद कॅम्प भागातील असत. क्लबच्या मधोमध मोहरमच्या काळात ताबूत बसत असल्याने क्लब थोडे दिवस बंद राही. सदाशिव पेठेतील निंबाळकर तालीम चौकातील अच्युतानंद व्यायामशाळा ही पुण्यातील खास ब्राह्मणांची तालीम. तालीम जरी सदाशिव पेठेत असली तरी नारायण, शनिवार, बुधवार, शुक्रवार पेठेत राहणारा ब्राह्मण तरुण वर्ग ही तालीम पसंत करी. व्यायामशाळेला वझे तालीम असेही म्हणत, कारण वझे यांच्या वाड्याचा एक संपूर्ण भाग तालमीसाठी वापरात होता.
हा भाग 3 मजली होता. सर्वात खालच्या मजल्यावर कुस्तीचा हौदा होता. फिरवण्यासाठी अनेक जोड्या व खेळण्यासाठी पुरलेला मल्लखांब होता. अंगणात रोमन रिंगची सोय होती. या तालमीचे चालक होते कुशाभाऊ वझे. माणूस व्यासंगी व तळमळीचा खराच. जोर मारताना हाताच्या बोटांपासून कोपरापर्यंत जेवढे अंतर असते तेवढे मापून दोन्ही हातातील अंतर ठेवावे, दोन्ही पायांमधील अंतर तेवढेच ठेवावे. पाय जमिनीला टेकलेले असावेत. शरीर पुढे ढकलल्यावर दोन्ही हातांच्या समांतर कमर यावी. अशांसारख्या बारीक सारीक सूचना ते नवागतांना करीत. तसेच बैठक मारताना पायातील अंतर किती ठेवतात हेही ते सांगतात. बैठक मारताना शरीर कमरेपासून मागे झुकलेले असावे असे ते सांगत. शरीर संवर्धनासाठी निरनिराळे प्रयोग करून पाहण्याचा यांचा छंद असे. याच्या प्रसारासाठी कुशाभाऊ रोज दुपारी शाळा शाळांमधून पाठ देत. सायकलवरून बाहेर जाताना अर्धी खाकी विजार, आत खोचलेला सदरा, डोक्यावर टोपी हा यांचा पोशाख. यांनी केस व दाढी वाढवलेली होती. घरात वाड्यात मात्र ते कफनी घालून असत, त्यामुळे ते आधुनिक रामदास वाटत. या तालमीत कुस्तीपेक्षा मल्लखांब अधिक खेळला जाई. तालमीत शिरण्याचे आधी पाय धुवूनच येण्याची प्रथा होती. जोडीदारांना नमस्कार म्हणण्याऐवजी जयगुरु म्हणण्याची प्रथा होती, आजही आहे. नाक शिंकरणे, थुंकणे, थट्टा मस्करी करणे, कपडे अस्ताव्यस्त टाकणे, अस्वच्छ लंगोटांनी मेहनत मारणे हे प्रकार दिसत नसत. या तालमीला माझ्या वेळी आणि आजही मानाचे स्थान आहे. या तालमीत इतर सार्वजनिक तालमींप्रमाणे वर्गणी घेण्याची प्रथा नव्हती. ही तालीम अजूनही जोर धरून आहे. माझ्या आठवणीतले महाराष्ट्र मंडळ होते ते असे. टिळक रोडवर प्रशस्त जागा, एक प्रवेशद्वार टिळक रोडवर व दुसरे भावे स्कूलच्या पिछाडीस असलेल्या शेडगे आळीतून. उन्हाळ्यात मुलामुलींना पोहण्यास शिकविण्यास उपयोगी पडणारी सोयीची विहीर. मैदानी खेळ खेळणाऱ्यांसाठी विस्तीर्ण मैदान. जोर, बैठका, जोडी, मल्लखांब हे व्यायाम प्रकार करणाऱ्यांसाठी तालीम हॉल व कुस्तीच्यासाठी आखाडा. सर्वश्री शिवराम पंत दामले, डॉक्टर कृ न जेजुरीकर, र बा फडके, आठवले, ल ब भोपटकर ही मंडळी पदाधिकारी होती. अगदी सुरुवातीला सदुभाऊ गोडबोले यांनी पण मंडळाच्या स्थापनेस हातभार लावला होता असे मी ऐकून आहे. शिक्षक वर्गांपैकी सोमण मास्तर, नाथ दामले, एकेकाळी सर्कसमध्ये कसरतपटू म्हणून गाजलेले वझे ही मंडळी आजही डोळ्यांसमोर येतात. युनायटेड बारबेल क्लबच्या महम्मद हनीफ यांनी मजजवळ वझे यांच्या रोमन रिंग्समधील नैपुण्याबद्दल प्रशंसोद्गार काढले आहेत. मंडळात येणाऱ्या भाटवडेकर नावाच्या तरुणाने पुण्यात झालेल्या शरीरसौष्ठव स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला होता. सकाळी ज्येष्ठ मंडळी मैदानात व्हॉलीबॉल खेळत, संध्याकाळी मुले मुली मैदानावर खेळ खेळीत. रोज संध्याकाळी शिवराम पंत दामले, तळवलकर गुरुजी या आपल्या सहकाऱ्यांसोबत कुस्तीचा सराव करीत. शिस्त आणि स्वच्छता या बाबतीत संस्थेचा कटाक्ष असे. मर्यादेबाहेर वर्तन करणारा शिवराम पंतांकडून तत्काळ कानशिलात मिळत असे. त्यांचे संपूर्ण आयुष्य मंडळाच्या उत्कर्षाकरताच खर्ची पडले. वागण्यात आणि आवाजात जरब दृष्टीस पडे.
शेडगेवाडीतून असलेल्या प्रवेशद्वारी हा रस्ता रहदारीचा नाही, गैरउपयोग करणारास चोप दिला जाईल या इशारेवजा फलकाच्या मागची प्रेरणा शिवरामपंतांचीच. रस्त्यावरून सायकलवर बसून मंडळात शिरण्याची प्रथा नव्हती. नियम मोडणारास अहो शहाणे, काही अक्कल आहे का, अशी विचारणा ऐकण्यास मिळे. रोज संध्याकाळी मंडळाचे मैदानावरील कामकाज संपण्याच्या आधी नागपूरच्या आनंदराव टेकाडे यांचे आनंद कंद ऐसा हा हिंद देश माझा हे गीत प्रार्थना म्हणून म्हटले जाई. या प्रार्थनेला एकच प्याला ह्या नाटकातील मज जन्म देई माता परी पोशिले तुम्ही हो सिंधूच्या पदाची चाल लावली होती. दर शनिवारी सायंकाळी आखाड्यात शिवरामपंत लंगोट नेसून मारुतीची पूजा करीत. त्यास सर्व बलोपासक हजर असत. लंगोट नेसून आखाड्यात पूजेच्या वेळी न उतरणारास कडक समज मिळे. घरी 2 वेळा जेवणास आणि रात्री झोपण्यास जो काही वेळ जाईल तेवढा सोडून बाकीचा वेळ शिवरामपंत मंडळात आढळत. सर्वसाधारणपणे मराठी माणसांच्या संस्थांचे आणि आर्थिक स्वास्थ्याचे विळ्या भोपळ्या एवढे सख्य. महाराष्ट्र व्यायाम मंडळ याला अपवादच म्हणावे लागेल. याचे कारण शिवरामपंतांची दूरदृष्टी. प्रांताचे राज्यपाल, मंत्री, सरकारी अधिकारी, संस्थानिक, धनिक कारखानदार यांची मंडळात कारणपरत्वे ये जा असे. त्यामुळे संस्थेस प्रसिद्धी पण खूप मिळे. शिवाय संस्थेच्या प्रगतीकरिता दामाजी पंतांचा हातभार खूप लागे. सर्वच राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांची सहानुभूती स्वतःला राजकारणापासून दूर ठेवणाऱ्या मंडळाला खूप मिळे. लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीस मंडळात गोरगरिबांना अन्नदान होई, अजूनही होते. ल. ब. भोपटकरांची 61 मंडळातर्फे साजरी केली गेली. त्यानिमित्त भावे स्कूलमध्ये झालेल्या जिलबीच्या जेवणाची मला अजूनही आठवण आहे. रात्री मंडळामध्ये मास्टर कृष्णरावांचे रसिले गाणे खूपच रंगले होते. शिवरामपंतांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या प्रेरणेने दुसऱ्या महायुद्धाच्या काळात सैनिकीकरण मंडळ काढून मराठी तरुणांना सैन्यात जाण्यास प्रोत्साहन दिले. आधी केले आणि मग सांगितले या उक्तीप्रमाणे स्वतः सैन्यात दाखल होऊन सर्वांपुढे उदाहरण ठेवले. तेव्हापासून त्यांना लोक कॅप्टन शि वा दामले म्हणून ओळखू लागले. कालांतराने शारीरिक शिक्षणाचे महाविद्यालय तसेच शिकाऊंसाठी पोहण्याचा तलाव, इंग्रजी माध्यमाची प्राथमिक व सेकंडरी शाळा, मंडळाची सावरकर नगरात काढलेली दुसरी शाखा, तेथे घोड्यावर बसायला शिकण्याची सोय आदी प्रगती शिवरामपंतांनी साधली. कॅन्सरच्या दुर्धर व्याधीने ग्रस्त झालेल्या पंतांनी आपला अखेरचा श्वासही घेतला तो मंडळाच्या वास्तूत. महर्षी अण्णासाहेब कर्वे सोडले तर आपल्या नियोजित कार्याचा सुवर्णकाल पाहण्याचे भाग्य शिवरामपंत दामल्यांखेरीज दुसऱ्या कोणाला लाभले असेल असे मला वाटत नाही. भेटूया पुढल्या प्रकरणात. धन्यवाद.